2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा दक्षिण भारतात मोठा विजय होणार, असा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलाय. निवडणुकीचे 4 टप्पे तर पार पडलेत, त्यातही दक्षिण भारतातलं मतदान जवळपास पूर्ण झालंय. एकीकडे कर्नाटकात लोकसभेनंतर काँग्रेस सरकार पडणार आणि लोटस ऑपरेशन लोटस होणार अशी चर्चा आहे. दुसरीकडे अमित शहांनी मोठ्या विजयाचा दावा केलाय, तोही दक्षिण भारतातल्या विजयाच्या विश्वासावर. दक्षिण भारतात कर्नाटक वगळता इतर 4 राज्यांमध्ये स्थानिक पक्षांचं प्राबल्य जास्त दिसून येतं. पण अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कर्नाटक आणि तेलंगणात काँग्रेसनं सरकार स्थापन केलं. केरळ आणि तामिळनाडूत काँग्रेसचंच सहयोगी पक्ष सत्तेत आहेत, तर आंध्रात YSR Congress सत्तेत आहे. अशी सगळी स्थिती असताना या लोकसभेत दक्षिण भारतात भाजप मोठा विजय मिळवणार असा दावा अमित शहा यांनी केलेला आहे. त्यांनी एका इंग्रजी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत हा दावा केलाय. त्यात दक्षिण भारताविषयी भाजपची काय स्ट्रॅटेजी होती आणि काय असेल याविषयी सविस्तर ते बोललेत. या व्हिडिओत त्याबद्दलच सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. दक्षिण भारत ज्या ठिकाणी भाजप मोठ्या विजयाच्या प्रतीक्षेत आहे, तो विजय लोकसभा निवडणूक 2024 ला मिळेल का, याचं उत्तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलंय. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडू अशा राज्यांमध्ये मिळून लोकसभेच्या 109 जागा आहेत. त्यापैकी भाजपनं गेल्यावेळी 29 जागा जिंकल्या होत्या. कर्नाटकातल्या 25 आणि तेलंगणातल्या 4 अशी ती आकडेवारी होती. आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला एकही जागा जिंकता आली नव्हती. लोकसभेच्या 20 जागा असलेल्या केरळमध्येही हीच स्थिती होती. या उलट उत्तरेत काय परिस्थिती होती? 200 पेक्षा जास्त जागा असलेल्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या हिंदी पट्ट्यात भाजपनं घवघवीत यश संपादन केलं. 2019 मध्ये पक्षानं या राज्यांमध्ये 190हून अधिक जागा जिंकल्या होत्या, पण भाजपला आता दक्षिण भागातही यश मिळवायचंय. त्यात 400 पारचंही लक्ष ठेवण्यात आलंय. दक्षिण भारतात यश मिळवायचं असेल तर भाजपला स्वबळावर प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण तमिळनाडूत मित्रपक्ष असलेल्या अखिल भारतीय अण्णा द्रविड मुनेत्र कळगम या पक्षानं भाजपसोबतची युती तोडली. आता भाजपनं दक्षिण भारतात विशेष लक्ष दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी दक्षिण भारतातले दौरे केले. मोदींनी तर विविध राजकीय धार्मिक कार्यक्रमांच्या निमित्तानं भेटी दिल्या. त्यानंतर अमित शहा म्हणाले की काँग्रेसपेक्षाही अधिक जागा आम्ही दक्षिण भारतातून जिंकू.
विशेष म्हणजे गेल्यावेळी या 5 राज्यांमध्ये काँग्रेसला भाजपपेक्षा कमी जागा मिळाल्या होत्या. आंध्र प्रदेशमध्ये पक्षाचा पराभव झाला. सत्ताधारी YSR काँग्रेसनं 25 पैकी 22 जागा जिंकल्या, तर एन चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षानं इतर 3 जागा जिंकल्या होत्या. तर कर्नाटकात फक्त 1 जागा मिळाली होती. केरळमध्ये मात्र काँग्रेसचा स्कोर चांगला होता. इथं 15 जागा काँग्रेसला जिंकता आल्या. दक्षिण भारतातल्या भाजपच्या परिस्थितीवर अमित शहा म्हणतात, यावेळी दक्षिणेत आमचं आतापर्यंतचं सर्वोत्तम प्रदर्शन असेल. तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या सर्वच राज्यांमध्ये पंतप्रधान मोदींची लोकप्रियता वाढली आहे. त्याचा परिणाम जागा वाढण्यात होणार असं शहा म्हणाले. यासाठी त्यांनी वाढलेल्या टक्केवारीचाही दाखला दिला. 2014 ते 2019 या कालावधीत भाजपच्या टक्केवारीत वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं. 2014 मध्ये भाजपला तमिळनाडूमध्ये 5.5% मतं मिळाली होती. 2019 मध्ये मात्र त्यात घट होत 3.7% प्रमाण नोंदवलं गेलं. केरळमध्ये त्याच्या उलट स्थिती होती. 2014 मध्ये भाजपला सुमारे 10% तर 2019 मध्ये 12.93% मतं मिळाली. आंध्र प्रदेशमध्ये 2014 ते 2019 या कालावधीत 7.54% मतदान झालं, तर तेलंगणात हे प्रमाण 10% अधिक न वाढलं. कर्नाटकात हे प्रमाण 8.38% वाढलंय. भाजपच्या या दाव्यावर दक्षिणेतले काँग्रेसचे नेते टीका करतायत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी यावर टीका केली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी भाजपच्या मिशन दक्षिण दाव्यावर शंका व्यक्त केली आहे. भाजपला 15 पेक्षाही कमी जागा मिळतील असा दावा त्यांनी केलाय. एकीकडे कर्नाटकात ऑपरेशन लोटसची शक्यता अलीकडेच एकनाथ शिंदे यांनी वर्तवली होती, तर आमचा एकही आमदार विकला जाणार नाही असं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले होते. आता कर्नाटकमध्ये भविष्यात काय होणार? अमित शहा म्हणतात तसं भाजपचा दक्षिण भारतातला यावेळी सर्वात मोठा विजय होणार का, याची उत्तरं 4 जूनला मिळणार आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.